पिसाळलेल्या कुत्र्यांनी फक्त ते तळच दिसतंय, बाकी काही दिसत नाही. त्या तळ्यावर जाणार, आपलं पाहुणं पै बघणार आणि गरीबाला म्हणा जरा थांब. आणि मला आता आदेश काढलाय की पंडित मस्कर संकट कुणी बोलायचं नाही, त्याला माघार घे म्हणायची नाही. अरे तुला विचारून कुठे मी फॉर्म भरलाय? विचार, मी सभासदच्या बँकेचा मालक आहे, मला बुद्धीला पटलं मी फॉर्म भरला. हनुमंतवाडी आणि शिंगणापूर यांच्या वतीनं सर्व संच डायरेक्ट उमेदवार यांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन. यशवंत सहकारी बँक ही पन्नास वर्ष पन्नास वर्षात पदार्पण करीत आहे. तरी सभासद बंधूंनी एवढा विचार करा, चाळीस वर्ष या बँकेकडे कोण ढुकून बघत नव्हतं. कुठं बँक आहे हे माहीत नव्हतं, कारण तिथे काय पैसेच मिळत, ते मिळायचं ती बोक्याला मिळायचं, गोरगरिबाला मिळत नव्हतं. काय गोरगरिबाला मिळत नव्हतं. आता प्रत्येक जण म्हणतो मी संस्थापक संस्थापक. संस्थापकाने काय केलं? झाडं लावली त्याला मोहर आला. संस्थापकांनी झाडं लावली, मोहर आला नाही. आणि या पाच वर्षात आंब तळ भरून उडाटलं. पाच वर्षात सात वर्षे त्यांना मिळाली, तळ भरून आंब झालं. आता ह्या फक्त पिसाळलेल्या कुत्र्यांनी फक्त ते तळच दिसतंय, बाकी काही दिसत नाही. त्या तळ्यावर जाणार, आपलं पाहुणं पै बघणार आणि गरीबाला म्हणा जरा थांब, तर आमचं आधी भागून दे. असे आता प्रत्येक जण म्हणतोय नोकर भरती नोकर भरती. कुठं नोकर भरती होत नाही हो. उदाहरण सांगतो, वडिलाकडे कारभार होता आणि तो पोरग्याकडे गेला, पोरग्यानं पाच सहा एकर रान गेलं, माणसं वाढली, काम वाढलं, धंदा वाढला. हे असं काय तर जरा जाणून घ्या की काय प्रत्येकाचं उठायचं आणि भुकायचं, प्रत्येकानं उठायचं भुकायचं. काय जर्मनने केले वाईट हो तुमचं? त्या जर्मनचं एकच देश आहे, गोरगरिबाला कर्ज मिळून दे, त्यांच्या घराला सावली होऊन दे, माझ्या भगिनी सावलीत बसून द्या. एक उदाहरण म्हणून मी सांगतो, माझ्या जवळच्या नातलगाचं एक घर बांधायचं होतं, ते कशातच बसत नव्हतं. मग त्या पाहुणेनं मला पाहुण्यानं फोन केला, पंडिता चेअरमनचं तुमचं जरा काय बोलणं आहे का, चर्चा आहे का? तर काय झालंय बाळ? तर मी प्रकरण होणार म्हणून पन्नास टक्के घर बांधले आणि माझं आता प्रकरण बाहेर पडले, नाही होत नाही असं सांगतो.
चेअरमन साहेबांच्याकडे गेलो. चेअरमन साहेब, हे प्रकरण काय मी आणलेलं नाही, तुम्ही काय घेऊ नका, ते त्यांच्या भाच्यानं आणलंय. आणि तुम्हाला आता खरं सांगतो, माझ्या जावायचं प्रकरण होतं. कुणाचं होतं? जावायचं प्रकरण होतं भामटे. चेअरमन साहेब म्हणले माझ्या मुलीचं प्रकरण आहे आणि तिने उसनं पैसे घेऊन पन्नास टक्के घर बांधले, तुम्ही कर्ज देतो म्हणता म्हणून. आणि तिने एकच विचार केला, मस्कर मामा फोन नुसता म्हण केला तसा तर तुमच्या पोरगीचं प्रकरण मी लगेच पूर्ण केला. सातव्या दिवशी त्यांच्या मुलीच्या खात्यावर पैसे गेले. कसं तिने सांगितलं, मी बॉडी आहे आणि मी आहे, काय सांगायचे सांगतो, आम्हाला व्याज पैसे बँकेत बाहेर पडल्याशिवाय व्याज कोण देणार नाही, का देणार आहे? असं सगळ्यांनी विचार करा, असं करू नका. आता चेअरमन साहेब कालच्या पेपरला मी वाचले, बा पिसाळ्या कुत्री बारा जणांना लावल्या. <laughs> काय बारा जणांना लावल्या? आता ही शेवट होईल तर किती जणांना लावल्या पुन्हा लाव. तरी सर्व सभासदांना बंधूंना एकच विनंती आहे, आपण चहा कबशीनं उठल्या उठल्या आंघोळ बिंघोळ केल्या बरोबर चहा पितो आणि ती कबशी तोंडाला लावतो, ती कबशी गोड आहे. कुणी काही माझा मेवना त्या पार्टीचा आहे, भाऊ त्या पार्टीचा आहे, हे आहे ते आहे, असं काही म्हणू नका. माझ्याकडे माणसं येत्या, काय पण करा आणि मला त्या अंगठीवर येत्या पाहुणं, काय पण करा आणि माझ्या पाहुण्या फक्त द्या. मी त्याला सांगितलं, बाबा माझा सट काही नाही, या काही काही नाही, सगळा सटच्या सट काही नाही. काय किंमत होती तिची बोल आणि मला उद्या सगळं आणून दे, तुझ्या समोरच मतदान शिका मारतो. मला हे बघा, आजपासून मी मस्कर परिवाराचा एकच सांगतो, कुणी बी आमच्या गावातले माणसं आहे, एक रुपया पैसा न घेता आम्ही मतदान करतो. ग्रामपंचायतीला पंच्याहत्तर मतदान आहे, हे असं फुटक फुटक करत नाही. विरोधक इथं आहे, एका वेळेस आम्ही जमिवतोय. टोपी जर घालतो ना तर पटका जर घालतोय, कांदा गोष्ट मी एका लाईन मिळतोय. अशी आमच्याजवळ ताकद आहे. आणि आम्ही कुणालाही तू लई मोठा आहेस ह्याला मी भीक घालत नाही. मला पॅनेलमध्ये पार्टीमध्ये बोलवा नाही नाही बोलवा. एकच तुम्हाला सांगतो, मी ज्या पार्टीत आहे कमीत कमी तेरा वर्षापासून मी पार्टी झालेली आहे. आणि मला आता आदेश काढलाय की पंडित मस्कर संकट कुणी बोलायचं नाही, त्याला माघार घे म्हणायची नाही. अरे तुला विचारून कुठं मी फॉर्म भरलाय? विचार मी सभासदच्या बँकेचा मालक आहे, मला बुद्धीला पटलं मी फॉर्म भरला, तीस हजार रुपये मी माझ्या खिशातलं काढलं आणि तिथं भरलं. तू काय पैसे द्यायचास? तुला माघार घ्या म्हणाले, माझा अधिकार काय? तर सवानू सगळं विचार करा. आजचा ह्यो दिवस गेला की यमाच्या दारात जातीला, ह्यो जर तुम्ही चुकला तर यमाच्याच दारात जाणार. एवढं बोलून माझे दोन शब्द पुरे.